नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपण क्रिकेट चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमची फायनल टीम फायनल प्रेडिक्शन आपणास हवे असेल तर आमचा telegram channel join करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहे गुजरात टायटन्स आणि sunrisers हैदराबादमध्ये यांच्यामध्ये सामना खेळवला जाणार आहे. त्या सामन्याचे आपण ड्रीम इलेव्हन प्रिडिक्शन पाहणार आहे. कोणाला घ्यायचे, कोणाला ड्रॉप करायचे, कॅप्टन कोणाला करायचे, व्हाईस कॅप्टन कोणाला करायचे, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया पिच रिपोर्ट. हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, तेथील पिच कसे आहे. मित्रांनो, हा सामना नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद या पिचवरती खेळवला जाणार आहे. The pitch at the Narendra Modi Stadium is considered good for the batters. The ground is big, however the surface is flat and outfield is quick, making it easier for the batters to score runs. मित्रांनो, अहमदाबादची पिच मोठी आहे, ते पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. तेथील आउटफिल्ड तेज आहे, त्यामुळे बॉल एकदा मारला की बाउंड्रीशिवाय थांबत नाही आणि दुसऱ्या इनिंगमध्ये तिथे बॉलर्सला सुद्धा मदत मिळते आणि चेसिंग तिथे सोपे होते. तर मित्रांनो, आता आपण पाहूया त्या ग्राउंडचे रेकॉर्ड कसे आहे. टोटल मॅचेस दहा खेळवले गेले आहेत त्या ग्राउंडवरती. बॅटिंग पहिली करणारी टीम सहा वेळा जिंकली आहे आणि बॉलिंग पहिली करणारी टीम चार वेळा जिंकली आहे. फर्स्ट इनिंग ॲव्हरेज स्कोअर एकशे साठ आहे, दुसऱ्या इनिंगचा ॲव्हरेज स्कोअर एकशे सदोतीस. हायेस्ट टोटल त्या ग्राउंडवरती दोनशे चौतीस झाला होता. लोएस्ट टोटल सहासष्ट, हायेस्ट चेस एकशे सहासष्ट दा झाला होता. लोएस्ट डिफेंड एकशे सात झाला होता. तर मित्रांनो, आता आपण पाहूया त्या ग्राउंडवरती खेळवल्या गेलेल्या काही रिसेंट मॅचेचे रेकॉर्ड. मित्रांनो, या I P एलचा पाचवा सामना गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्स हा सामना त्या ग्राउंडवरती खेळवला गेला होता. त्यामध्ये गुजरातने पहिली बॅटिंग करताना एकशे अडुसष्ट धावा केल्या होत्या. एम आयची टीम एकशे बासष्ट धावा करू शकली. गुजरातने हा सामना सहा रन्सनी जिंकला होता. मागील वर्षीचा फायनल गुजरात टायटन्स आणि चेन्नई सुपर किंग्स या सामन्यामध्ये खेळ या दोन्ही टीमाच्यामध्ये खेळवला गेला होता. त्यामध्ये गुजरातने पहिली बॅटिंग करताना दोनशे चौदा धावा केल्या होत्या आणि चेन्नईला एकशे एकाहत्तरचं टार्गेट पंधरा ओव्हरमध्ये चेस करायचं होतं, तर ते टार्गेट चेन्नई सुपर किंग्सने चेस केले होते. सी एस केने हा मुकाबला डेल स्मिथने जिंकला होता. मागील वर्षीचा क्वालिफाय मुकाबला गुजरात टायटन्स आणि मुंबई इंडियन्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला गेला होता. तर गुजरातने पहिली बॅटिंग करताना दोनशे तेहतीस धावा केल्या होत्या. एम आयच्या टीम एकशे एकाहत्तर धावावर ऑलआउट झाली. गुजरात टायटन्सनी हा सामना बासष्ट रन्सनी जिंकला होता. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमासाठी प्लेइंग इलेवन कोण कोण खेळणार आहेत या मॅचसाठी.
गुजरात टायटन्सकडून ऋद्धिमान साहा आणि शुभमन गिल सलामीला येतील. साई सुदर्शन एक बाद झाल्यानंतर इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येईल. चार नंबरला विजय शंकर, पाच नंबरला डेव्हिड मिलर, सहा नंबरला ए उमरजाई, सात नंबरला राहुल तेवातिया, आठ नंबरला रशीद खान, नऊ नंबरला उमेश यादव, दहा नंबरला स्पेन्सर जॉन्सन आणि अकरा नंबरला साई किशोर आणि मोहित शर्मा इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येईल. गुजरातची पहिली बॉलिंग आली तर मोहित शर्मा येईल खेळायला, इम्पॅक्ट प्लेअर म्हणून साई सुदर्शन येईल. आणि गुजरात टायटन्सची पहिली बॅटिंग आली तर साई सुदर्शन प्लेइंग इलेव्हनमध्ये खेळेल आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मोहित शर्मा येईल. sunrisers हैदराबादकडून मयंक अग्रवाल, ट्रॅव्हिस हेड सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर अभिषेक शर्मा, चार नंबरला एडन मार्क्रम, पाच नंबरला हेनरी क्लासेन, सहा नंबरला अब्दुल समद, सात नंबरला शबाज अहमद, आठ नंबरला पॅट कमिन्स, नऊ नंबरला भुवनेश्वर कुमार, दहा नंबरला मयंक मार्कंडे, अकरा नंबरला जयदेव उनादकत आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून उमरान मलिक खेळायला येईल. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे. मित्रांनो, या दोन्ही टीमामध्ये तीन सामने झाले आहेत. त्यातील सा दोन सामने गुजरातने जिंकले आहेत आणि एक सामना हैदराबादने जिंकला आहे. मागील वर्षी त्या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना खेळला गेला होता, त्यामध्ये गुजरातने पहिली बॅटिंग करताना एकशे अठ्ठ्याऐंशी धावा केल्या होत्या, तर एस आर एच टीम एकशे चोपन्न धावा करू शकली. गुजरातने हा सामना चौतीस रन्सने जिंकला होता. सत्तावीस एप्रिल दोन हजार बावीसला त्या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना खेळवला गेला होता, त्यामध्ये एस आर एचने पहिली बॅटिंग करताना एकशे पंच्याण्णव धावा केल्या होत्या, गुजरात टायटन्सने एकशे नव्याण्णव धावा केल्या. गुजरातने हा सामना पाच विकेट्सने जिंकला होता. अकरा एप्रिल दोन हजार बावीसला गुजरातने पहिली बॅटिंग करताना एकशे बासष्ट धावा केल्या होत्या. एस आर एच टीम एकशे अडुसष्ट धावा करून हा सामना आठ विकेट्सने जिंकला होता. येथे थोडे पारडे गुजरातचे जड आहे, परंतु यावर्षी हैदराबादची टीम चांगल्या फॉर्ममध्ये आहे. मागील सामन्यात त्यांनी I P एलचा सर्वोच्च धावसंख्या केली, दोनशे सत्याहत्तर धावा मुंबई इंडियन्स विरुद्ध त्यांनी केल्या होत्या. तर मित्रांनो, आता आपण पाहूया ड्रीम इलेव्हनची टीम आपल्याला कशी बनवायची आहे, कोणाला घ्यायचे, कोणाला ट्रम्प कार्ड प्लेअर आहे आणि कोणाला कॅप्टन, कोणाला व्हाईस कॅप्टन, कोणाला ड्रॉप करायचे, हे सर्व आपण आता पाहूया. मित्रांनो, सर्वात आधी आपण सर्व प्लेयर्सबद्दल माहिती पाहूया. मित्रांनो, हेनरी क्लासेन हैदराबादकडून पाच नंबरला खेळायला येतो. यावर्षी जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. मागील सामन्यात काय हिटिंग केली होती. ऋद्धिमान साहा ओपनर आहे गुजरात टायटन्सचा, चांगली हिटिंग करतो, पॉवर प्लेमध्ये चांगल्या रन्स करतो. शुभमन गिल कन्सिस्टन्स बॅट्समन आहे, गुजरात टायटन्सचा कॅप्टन आहे. डेव्हिड मिलर दोन बाद झाल्यानंतर खेळायला येतो, हार्ड हिटर आहे. गुजरातची पहिली बॅटिंग आली तर आपल्यासाठी ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून आपण घेऊ शकता. मयंक अग्रवाल ओपनर आहे, पॉवर प्लेचा फायदा घेऊ शकतो. ट्रॅव्हिस हेड ऑस्ट्रेलियाचा फलंदाज आहे, हार्ड हिटर बॅट्समन आहे. मागील सामन्यात त्यांनी पंच्याण्णव पॉईंट्स दिले होते. चांगली धुलाई केली होती मुंबईच्या बॉलरची. साई सुदर्शन कन्सिस्टन्स प्लेअर आहे. मागील I P एलच्या फायनल सामन्यात पंच्याण्णव धावा केल्या होत्या. इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येतो, तर त्याला आपण ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून घेऊ शकतो. विजय शंकर ऑलराऊंडर आहे, परंतु बॉलिंग करत नाही आणि खूप खाली खेळायला येतो. यावर्षी चांगल्या फॉर्ममध्ये सुद्धा नाही. अभिषेक शर्मा वन डाऊनला खेळायला येतो, इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येतो. मागील सामन्यात काय फलंदाजी केली होती, हिटिंग जबरदस्त हिटिंग केली होती. अब्दुल समद फिनिशिंगची भूमिका करतो, फिनिशर म्हणून येतो. हैदराबादची पहिली बॅटिंग आली तर आपण त्याला ट्राय करू शकता, परंतु हैदराबादमध्ये यावर्षी खूप भरपूर फिनिशर आहेत. ऑलराऊंडरमध्ये ॲडन मार्करम दोन बाद झाल्यानंतर येतो. चांगला बॅट्समॅन, कधी कधी बॉलिंग लेफ्ट हँडेडच्या विरुद्ध बॉलिंग करतो. ए ओमरजाई टू डाऊनला खेळायला येतो आणि चार ओव्हर कन्फर्म बॉलिंग करतो. कॅप्टन वाईस कॅप्टनसाठी बी आपण त्याला ट्राय करू शकतो. राहुल तेवतिया फिनिशरची भूमिका करतो, बॉलिंग करत नाही. शहबाज अहमद एक दोन ओव्हर बॉलिंग आणि बॅटिंगकडून सुद्धा आपल्याला पॉईंट देऊ शकतो. सहा सात नंबरला खेळायला येतो. बॉलिंगमध्ये रशीद खान, रशीद खान आपल्या सर्वांना माहीतच आहे, अफगाणिस्तानचा नंबर वन स्पिनर आहे. सध्या इंटरनॅशनल क्रिकेटचा नंबर वन स्पिनर आहे, विकेट टेकिंग स्पिनर आहे. तर कॅप्टन आणि बॅटिंग करायला आल्यावर सुद्धा जबरदस्त फटके मारतो. तर कॅप्टन वाईस कॅप्टनसुद्धा आपण त्याला करू शकता. पॅट कमिन्स ऑस्ट्रेलियाचा कॅप्टन आहे आणि बॅटिंग बॉलिंग दोन्हीकडून पॉईंट देतो. भुवनेश्वर कुमार चांगला फॉर्ममध्ये नाही. स्विंग हे भुवनेश्वर कुमारचे हत्यार आहे, पण गु भुवनेश्वर कुमार या सिरीज I P L सुरू झाल्यापासून चांगल्या फॉर्ममध्ये दिसत नाही, तर कधीही फॉर्ममध्ये येऊ शकतो, तर त्याला आपण ग्रँडमध्ये ट्राय करू शकतो. मोहित शर्मा डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतो, स्लो रन्स कटर्स का इस्तेमाल करतो. तर गुजरात टायटनची पहिली बॉलिंग आली तर त्याला विकेट्स मिळू शकतात डेथ ओव्हरमध्ये, तर त्याला आपण ट्राय करू शकता. उमरान मलिक इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येतो. पेस, उमरान मलिककडे पेस आहे, पेस बाउन्स त्याने चप चकमा देऊ शकतो खेळाडूला. उमेश यादव पॉवरफुलमध्ये बॉलिंग करतो, चांगला फॉर्ममध्ये नाही, परंतु ग्रँडमध्ये आपण त्याला ट्राय करू शकतो. मयंक मार्कंडे विकेट टेकिंग बॉलर आहे. हैदराबादची सेकंड बॉलिंग आली तर आपण त्याला ट्राय करू शकता. जयदेव उनादकट स्लो रन्स कटर्स का इस्तेमाल करतो, डेथ ओव्हरमध्ये त्याला विकेट्स मिळू शकतात. हैदराबादची पहिली बॉलिंग आली तर डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करेल, तर त्याला आपण ट्राय करू शकता. स्पेन्सर जॉन्सन ऑस्ट्रेलियाचा बिग बॅशमध्ये चांगली कामगिरी केली होती आणि पेस आहे, लाईन लेंथ चांगली ठेवतो, तर त्याला विकेट्स मिळू शकतात. साई किशोर चांगला स्पिनर आहे, विकेट टेकिंग स्पिनर आहे. मागील मॅचमध्ये त्यांनी एक विकेट मिळवली होती, तर त्याला ग्रँड लीगमध्ये आपण ट्राय करू शकता. तर मित्रांनो, आपण आता स्मॉल लीगची टीम बनवूया. स्मॉल लीगमध्ये आपण Heinrich Klaasen, Wriddhiman Saha, Shubman Gill, Travis Head, Aiden Markram, A Omarzai, Rashid Khan, Pat Cummins हे स्मॉल लीगमध्ये हे आठ प्लेयर्स कन्फर्म फिक्स प्लेअर असणार आहेत. आणि आता कोणाची पहिली बॉलिंग, कोणाची पहिली ट्रम्प कार्ड प्लेअर आपल्यासाठी स्मॉल लीगमध्ये घ्यायचे आहेत. तर साई सुदर्शन इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळायला येतोच येतो, तर त्याला आपण कव्हर करूया. कन्सिस्टन्स बॅट्समन आहे. ऑलराऊंडमध्ये इथे आपण अभिषेक शर्माला सुद्धा कव्हर करूया. वन डाऊनला खेळायला येतो आणि वन डाऊनचे प्लेयर्स आपल्याला माहीतच असतात, त्यांच्याकडे स्कोअर करण्याचा अनुभव असतो. गुजरात टायटन्सकडून इथे आपण मोहित शर्माला ट्राय करूया. उमेश यादवला सुद्धा आपण ट्राय. एस आर एचची पहिली बॉलिंग आली तर आपण जयदेव उनदकतला ट्राय करू शकता. स्पेन्सर जॉन्सनला सुद्धा आपण कोणाच्या जागेला तरी ट्राय करा. इथे अभिषेक शर्माच्या जागी आपण स्पेन्सर जॉन्सनला सुद्धा ट्राय करू. तर मित्रांनो, अशी असेल आपली टीम. इथे आपण कॅप्टन करणार आहोत आज हेनरी क्लासेनला आणि व्हाईस कॅप्टन रशीद खान असणार आहे. नाहीतर रशीद खानला सुद्धा आपण कॅप्टन व्हाईस कॅप्टन करू शकतो स्मॉल लीगमध्ये. ग्रँड लीगमध्ये आपण रशीद खान, शुभमन गिल, हेनरी क्लास, ट्रॅव्हिस हेडला कॅप्टन व्हाईस कॅप्टन करू शकतो. तर मित्रांनो, अशी असेल आपली टीम. तर मित्रांनो, आमची फायनल टीम आपणास हवी असेल तर आमचा telegram channel जॉईन करा. डिस्क्रिप्शन कमेंट सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तेथे आपण रोज विनिंग्स करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मराठी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.